त्यांच्या त्यांचे आगमन या ठिकाणी होत आहे ध्वजस्तंभाकडे ओंकार सोनकांबळे प्रवीणजी साहेब तसेच राष्ट्रगीत लालबहादूर शास्त्री विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी आपण सर्वांनी राष्ट्रगीतासाठी सिद्ध व्हायचं आहे आवाज मेरा मना दिनायक जय हे भारत भाग्यविधाता पंजाब सिन्धु गुजरा द मराठा दा उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगो तब शुभनामे जागे तब शुभ आशीर्वाद गाहे तव जय गा जनगण मङ्गल गायक जय हे भारत जय हे जय हिन्द मा गरजा महाराष्ट्र मा गडगढनार आस्मना आस्मानाचा सुलता नीला जवाब देती जी भा सय्याद्रीता सिंह गरजतो शिव शम्भो राजा जरी दरी, दरी तुन नाद गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा काळ काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेनी बोला दी मन गटे खेळ खेळ दिव घेणी दारिद्र्याच्या उनात शिजला निडळाच्या माने भिजला देश गौरवा साठी शिजला दिल्लीचे हि तक्त राखी तो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा भारत माता की वंदे मातरम् स्तंभाकडे आगमन होत आहे उद्देशिका वाचन करणार आहोत मी सर्वांना विनंती करते की आपण जागेवर उभा टाकावे आम्ही माझ्या मागे आपण सर्वांनी म्हणायचे आहे आम्ही भारतात पथसंचलन मान्यवरांना मानवंदना देत असताना आपण सर्वांनी जोरदार स्वागत करूया टाळ्या वाजवून या अतिशय सुंदर अशा पथसंचलनासाठी प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक अक्षय पाटील प्लाटून कमांडर गणेश शिवपुरे यांच्या नेतृत्वाखाली बँड पथक हे गणेश कांबळे गणेश कराळे बँड मेजर त्यानंतर महाराष्ट्र उदयगिरी कॉलेज प्लाटून कमांडर श्री मंडळी रामेश्वर गायकवाड रणजित प्लाटून कमांडर यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाविद्यालयाचे विद्यार्थी प्लाटून कमांडर मोहिनी पांचाळ तसेच विद्यावर्धनी हायस्कूल उदगीरचे प्लाटून कमांडर राजनंदिनी तेलंगपुरे श्रद्धा मुळे या मुलीच्या नेतृत्वाखाली हे पथसंचलन या ठिकाणी संपन्न होत आहे प्रजासत्ताक सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या कमांडर यांना विनंती करण्यात येते की साहेब उपविभागीय कृषी अधिकारी मुख्य अधिकारी सुंदरजी गोंदर साहेब शहर या ठिकाणी सर्वजी अन्वले वादना मान्यवरांना विनंती आहे तुमचे बापू तुमचे बापू प्रशिक्षक यांनी कृपया लवकर समोर यायचे